कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या श्रीवर्धन तालुक्याला कॉन्क्रीटने विकसित बनवण्याच्या अट्टहासापायी निसर्गरम्य साधन संपत्तीचा ऱ्हास होत असल्याचे दिसून येत आहे. शहरातील जीवना बंदर व दांडा येथील जेटी बंदर तसेच अन्य विकास कामांसाठी काळ्या दगडाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याकरिता अनेक ठिकाणी बेजबाबदारपणे डोंगरांवर बेकायदेशीर 50 ते 60 फूट खोल बोरवेलच्या सहाय्याने स्फोट करून दगडखाणी उत्खनन चालू आहे. याचबरोबर माती व मुरुम तसेच मायनिंग उत्खननामुळे हिरवेगार डोंगरांचे अस्तित्व नष्ट होत आहे. वन्यजीवांवर प्राणसंकट तसेच परिसरात प्रदूषण व ध्वनी प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढले आहे. विकासाच्या या स्पर्धेमध्ये सर्वांनाच पर्यावरण रक्षणाचा विसर पडलाय. श्रीवर्धनला निसर्गाचे वरदान लाभलेल्या परिसरात बागमांडले खाडी ते दिघी खाडीपर्यंत शेकडो जातीच्या झाडे झुडपांनी नटलेल्या डोंगर रांगा पसरलेल्या असून आता हे डोंगर विकासाच्या हय्यासापोटी नाहीसे होताना दिसत आहेत. ज्या गाव हद्दीत डोंगर पोखरले जात आहेत त्या गावकऱ्यांनी याला विरोध दर्शवला पाहिजे, अन्यथा पुढे खराब हवामान, डोंगरातील पाणी नष्ट होणे, भूकंप, पावसाळ्यात चक्रीवादळ, तौक्ते वादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जावे लागेल व याला जबाबदार तेथील नागरिकच असणार आहेत. निसर्गाचा मोठा ठेवा लाभलेल्या श्रीवर्धनमधील शहर पर्यटनाच्या दृष्टीने हिरवेगार डोंगर फोडून समुद्रात टाकले जात आहेत. तसेच बाहेरील धनदांडग्यांकडून खाजगी जमिनी विकसित करण्यासाठी डोंगर सपाट करणे व भराव करण्यासाठी माती उत्खनन करणे अशा अनेक विकासाच्या नावाखाली दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे.